amaravati जिल्ह्यातील परतवाडा पोलीस ठाणे आता नवीन इमारतीत स्थलांतरित होत आहे. तब्बल 142 वर्षानंतर परतवाडा पोलीस ठाण्याला नवी इमारत मिळाली. आतापर्यंत पोलीस ठाण्याचं संपूर्ण कामकाज ब्रिटिशकालीन इमारतीत चालत होतं.
परतवाडा पोलीस ठाण्याची इमारत इंग्रजांनी 1881 साली उभारली. या दरम्यान त्यांनी सब इन्स्पेक्टर क्वार्टरसह 4 हेड कॉन्स्टेबल क्वार्टर, 4 कॉन्स्टेबल quarter विवाहितांसाठी तर 8 कॉन्स्टेबल क्वार्टर अविवाहितांसाठी बांधले. विवाहित आणि अविवाहित पोलीस कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र निवास व्यवस्था इंग्रजांनी अचलपूर आणि परतवाड्यात उभारली होती. 1981 पासून सतत 142 वर्ष परतवाडा पोलिसांचं कामकाज ब्रिटिशकालीन इमारतीमधून सुरू होतं. या दरम्यान वेळोवेळी या इमारतीची दुरुस्ती आणि देखभाली देखील करण्यात आली. दरम्यान 2023 मध्ये परतवाडा पोलीस ठाण्यासाठी नवीन प्रशस्त इमारत पोलीस विभागानं उपलब्ध करून दिली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या निर्देशानुसार गेल्या 3 दिवसांपासून जुन्या इमारतीतील साहित्य नव्या इमारतीमध्ये शिफ्ट करण्याचं काम सुरू आहे.